नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेंद्र चौधरी, हवामानशास्त्र विभाग पुणे. हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये आज सर्वप्रथम आपण मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाची स्थिती कशी होती ते आपण पाहणार आहोत. तसेच सध्याचे हवामानाचे जे प्रणाली आहेत ते पाहणार आहोत आणि या हवामानाच्या प्रणालीवर आधारित हवामानशास्त्र विभागाने काही हवामानाचे अंदाज किंवा हवामानाचे काही इशारे दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि या हवामानाचे अंदाज आणि इशाऱ्यावर आधारित काही कृषी तज्ज्ञांचा सल्ला आहे तो देखील आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, 1 जून ते 16 जुलै या जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये पर्जन्यमान स्थिती जर पाहिली तर महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र जर पाहिला, मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी लाल व पिवळा रंग आहे ज्या जिल्ह्यांमध्ये शक्यतो ते मराठवाड्यातील जिल्हे आहेत. तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर व अहिल्यानगर जे आहे या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडण्यात आलेला आहे. इतर जे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी हिरवा किंवा निळा रंग आहे त्या सर्व ठिकाणी सरासरी किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडण्यात आलेला आहे. 16 जुलै रोजी संपलेला जो आठवडा आहे या आठवड्यामध्ये पर्जन्यमान जर पाहिलं तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर व सांगली या जिल्ह्यामध्ये व विदर्भातील यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस पडलेला आहे. तर इतर जे जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी लाल व पिवळा रंग आहे या सर्व ठिकाणी सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस हा पडण्यात आलेला आहे. तसेच सध्याच्या हवामानाची प्रणाली जर पाहिली आपल्या महाराष्ट्र त्याच्या आसपासच्या बाजूला तर आपल्याला असं दिसते की एक कमी दाबाचे क्षेत्र आहे जे आज सकाळी 11:30 वाजता वायव्य मध्य प्रदेश आणि नैऋत्य उत्तर प्रदेश व लगतच्या भागामध्ये होते. ते कमी दाबाचे क्षेत्र पुढील 24 तासात वायव्य मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थानमधून पश्चिम वायव्य दिशेने सरकण्याची शक्यता आहे. उपग्रहाचे छायाचित्र जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला असे दिसते की महाराष्ट्राच्या आसपास काही ढगांची गर्दी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी कर्नाटकावरील हवेतील जे चक्राकार स्थिती होती ते आता मध्य महाराष्ट्राच्या आसपास त्याच्या मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागामध्ये समुद्र सपाटीपासून सरासरीच्या 3.1 किलोमीटरवरती आहे आणि या चक्राकार स्थितीमुळेच महाराष्ट्रावरती काही मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे आणि यानुसारच हवामान विभागाने काही हवामानाचे इशारे देण्यात आलेले आहेत.
पुढील 5 दिवसासाठी जर पावसाचे वितरण जर पाहिले तर कोकणामध्ये पुढील 5 दिवसामध्ये बहुतांश किंवा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पुढील 5 दिवसामध्ये तुरळक किंवा काही ठिकाणी, मराठवाड्यामध्ये देखील तुरळक किंवा काही ठिकाणी पावसाचे वितरण आहे. विदर्भामध्ये जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी पावसाचे वितरण हे पुढील 5 दिवसात दाखवण्यात आलेले आहे. हवामानाचे इशारे जर पाहिले तर मध्य महाराष्ट्राच्या वरती जे चक्राकार स्थिती होती, या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्यामुळे बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये कोकणामध्ये जर पाहिलं तर सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवस तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. रायगड व ठाणे जिल्ह्यामध्ये 21 जुलै रोजी या ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर पुणे घाट भागामध्ये 22 जुलै रोजी हा तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट भागामध्ये पुढील 5ही दिवस तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर आज म्हणजे 18 जुलै रोजी लातूर व नांदेड या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये जर पाहिलं तर गोंदिया व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये 22 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. थोडक्यात पुढील 5ही दिवस मध्य महाराष्ट्रामधील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. 18 ते 24 जुलै या कालावधीमध्ये जर पर्जन्यमानाचा अंदाज जर पाहिला तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ या 4 विभागामध्ये 18 ते 24 जुलै या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जिल्हावार जर पाहिलं किंवा पावसाचे प्रमाण जर पाहिलं तर कोकण किनारपट्टीवरती व पूर्व विदर्भामध्ये ज्या ठिकाणी हिरवा रंग दिसत आहे आपल्या या नकाशामध्ये, या ठिकाणी साधारणतः 5 ते 15 मिलीमीटर पावसाची प्रत्येक दिवशी नोंद होण्याची शक्यता आहे. तसेच हा जो हलका पिवळा रंग दाखवण्यात आलेला आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व पश्चिम विदर्भामध्ये या ठिकाणी 5 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस हा प्रत्येक दिवशी पडण्याची शक्यता आहे. थोडक्यात 18 ते 24 जुलै या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस या आठवड्यामध्ये पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याच्या पुढील आठवड्यामध्ये म्हणजे 25 ते 31 जुलै या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ या जिल्ह्यांमध्ये कोकणात, मराठवाडा व विदर्भामध्ये सरासरी एवढा, तर मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. जिल्हावार जर आपण पावसाचे प्रमाण जर पाहिलं तर कोकण किनारपट्टीवरती 20 ते 40 मिलीमीटर प्रत्येक दिवशी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्राच्या घाट भागामध्ये व विदर्भामध्ये जर पाहिलं, ज्या ठिकाणी गडद हिरवा रंग आहे या ठिकाणी 10 ते 20 मिलीमीटर प्रत्येक दिवशी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रचा काही भाग तसेच विदर्भ चा काही भाग व मराठवाडा यामध्ये 5 ते 10 मिलीमीटर प्रत्येक दिवशी पाऊस पडण्याची शक्यता आहे. थोडक्यात 25 ते 31 जुलै या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या हवामानाच्या अंदाजावर आधारित आपण काही कृषी सल्ला जर पाहणार आहोत. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता लक्षात घेता पुनर्लागवड केलेल्या भात पिकांतून व नाचणी पिकांच्या रोप वाटिकेतून अतिरिक्त पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी. भात आणि नाचणी पिकांच्या रोपांची पुनर्लागवड पावसाची तीव्रता कमी असताना सुरू ठेवावी. तसेच भात पिकात पाण्याची पातळी 2.5 ते 5 सेंटीमीटर पर्यंत ठेवावी. आंबा व काजूची लागवड पावसाची तीव्रता कमी असताना सुरू ठेवावी. मध्य महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्रामध्ये भात व नाचणी पिकांची पुनर्लागवड सुरू ठेवावी. बाजरी, मका पिकांची पेरणी सुरू ठेवावी. लवकर पेरणी केलेल्या बाजरी, सोयाबीन, उडीद, मूग व मका यासारख्या खरीप पिकांत आंतरमशागतीची कामे करावी. सोलापूर जिल्ह्यात जर सिंचनाची सुविधा उपलब्ध असेल तर पेरणी केलेल्या खरीप पिकांमध्ये संरक्षण सिंचन करावे. मराठवाडा विभागामध्ये पेरणी केलेल्या तूर, कापूस, मूग, उडीद पिकात आंतरमशागतीची कामे करून पीक तणविरहित ठेवावे व पाण्याच्या उपलब्धतेनुसार सिंचन प्रणालीच्या मदतीने सिंचन द्यावे. 45 दिवसांच्या वांगी, टोमॅटो आणि मिरचीच्या रोपांची पुनर्लागवड करावी. पेरणी न झालेल्या ठिकाणी पेरणी योग्य पाऊस म्हणजेच 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाला असल्यास सूर्यफूल, तूर, संकरित बाजरी तसेच सोयाबीन व तूर 4:2 प्रमाणात, बाजरी व तूर 3:3 प्रमाणात, एरंडी व धने 1:1 प्रमाणात ही पिके घ्यावीत. विदर्भ विभागामध्ये पूर्व विदर्भामध्ये भात रोपांची पुनर्लागवड सुरू ठेवावी. पुनर्लागवड केलेल्या भात पिकात पाण्याची पातळी 2 ते 3 सेंटीमीटर पर्यंत ठेवावी. 4 ते 6 आठवड्यांच्या टोमॅटो, वांगी आणि मिरचीच्या रोपांची पुनर्लागवड करावी. पश्चिम विदर्भामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, मका, मूग, उडीद यांसारख्या लवकर पेरणी केलेल्या खरीप पिकांमध्ये आंतरमशागतीची कामे म्हणजेच खुरपणी किंवा कोळपणी करावी. शेतकरी बंधूंनो, या हवामानाची जी माहिती आता दिलेली आहे त्या माहितीचा तसेच कृषीविषयक जो काही सल्ला दिलेला आहे याचा उपयोग करून आपण शेतीची कामे करावीत. धन्यवाद.